आणि आता जाऊया थेट कोल्हापुरात. अवघ्या महाराष्ट्राच्या दृष्टीनं आकर्षण असणाऱ्या शाही दसऱ्यासाठी हजारो कोल्हापूरकर दसरा चौकात जमायला सुरुवात झाली. शाहू महाराजांपासून दसऱ्याला लोक सहकुटुंब सहपरिवार सोनं लुटण्यासाठी आवर्जून येत असतात. आणि आपण ही थेट दृश्य पाहतो आहोत कोल्हापुराच्या दसरा चौका परिसरातली. रणजित माजगावकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत कोल्हापुरातून. रणजित, कशा प्रकारे हा सोहळा आणि तिथून पुढे काय काय होणार आहे?
मिलिंद, कोल्हापूरकर ज्या सणाची किंवा ज्या वेळेची आतुरतेने वाट पाहत आहे तो म्हणजे कोल्हापूरचा दसरा असतो आणि आज या दसऱ्याचा शिंबोल्लंघनाचा जो सोहळा आहे तो काही क्षणामध्ये पार पडणार आहे. 6:12 हा मुहूर्त आहे आणि या मुहूर्तावर छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या घराण्याचे जे वारसदार आहेत श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, मालोजीराजे, संभाजीराजे आणि त्यांचे वंशज जे आहेत हे सर्व जुन्या पारंपरिक एका गाडीतून दसरा चौक परिसरात येतात, संपूर्ण लव्या जमासह येतात. याच वेळी महालक्ष्मी आणि गुरु महाराजांची पालखी सुद्धा या चौक परिसरामध्ये येते आणि इथं शाही दसरा आपट्याची पानं लुटण्याचा अर्थात सोनं लुटण्याचा कार्यक्रम पार होतो. आता आरती चालू आहे. आरती संपल्यानंतर हा शाही दसरा काही क्षणामध्ये सुरू होणार आहे. कोल्हापूरच्या दसरा चौकामध्ये सलग 2 दिवस याची जय्यत तयारी करण्यात येते. या ठिकाणी भगवा मोठा झेंडा लावण्यात आलेला आहे. याला राजघराण्याचं प्रतीक किंवा निशाण असे म्हणतात. हा 2 दिवस इथं डौलाने फडकत असतो आणि संपूर्ण वर्षभरामध्ये ज्या सोहळ्यासाठी कोल्हापूरकर सह कुटुंब सहपरिवार येत असतात तो एकमेव हा कोल्हापूरचा शाही दसरा असं मानण्यात येतं. म्हैसूर नंतर शाही जे राजघराणी आहेत या राजघराण्यात मोठा दसरा म्हणून कोल्हापूरकडं, महाराष्ट्रातल्या या कोल्हापूरकडं पाहिलं जातं. आणि आताच्या या दसऱ्याला डॉक्टर DY Patil, Chandrakantdada Patil, Vishwas Nangare Patil यासह अनेक मान्यवर, वेगवेगळ्या क्षेत्रातले मान्यवर आणि कोल्हापूरकर सध्या या चौकामध्ये जमा झाले.
निश्चित रणजित, इथे काही विधी केले जात आहेत, आपण ऐकूयात.
ते सोन्याची विधिवत पूजा केली जाते आणि यानंतर संभाजी महाराज जे आहेत ते इथे सर्वसामान्य जनतेला सोनं वाटतात आणि खऱ्या अर्थानं सोनं लुटणं ज्याला म्हटलं जातं त्याचा अनुभव कोल्हापूरकर घेतात आणि ABP माझाच्या माध्यमातून महाराष्ट्रातली जनता सोनं लुटणं म्हणजे काय असतं त्याचा खऱ्या अर्थानं आज अनुभव घेणार आहे. रणजित माझगावकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. रणजित, तू मगाशी म्हणालास म्हैसूरच्या नंतर कोल्हापूरचा भारतातला दुसऱ्या क्रमांकाचा अशा प्रकारचा हा दसऱ्याचा उत्सव, मात्र मला कोल्हापूरचं जास्त वैशिष्ट्य याच्याकरता वाटतं की म्हैसूरचा खऱ्या अर्थानं राजेशाही अशा प्रकारचा उत्सव असतो, मात्र कोल्हापूरचा आपण म्हणू तर राजे जरी असले तरी ते सर्वसामान्यांच्या दैनंदिन गोष्टींशी जोडले गेलेले, त्यांच्या जिव्हाळ्याच्या गोष्टींशी जोडले गेलेले असे हे राजे आहेत आणि थेट रस्त्यावर येऊन सर्वसामान्यांच्यामध्ये सहभागी होऊन इथे सोनं लुटण्याची ही प्रथा आहे. काय सांगशील?
निश्चित मिलिंद, राजर्षी शाहू महाराज, छत्रपती शाहू महाराज यांनी समाजामध्ये सामाजिकता, एकता रुजवण्यासाठी 100 वर्षापूर्वी प्रयत्न केले होते. तर त्या राज्यामध्ये आरक्षणाचा मुद्दा गाजतोय. 100 वर्षापूर्वी आरक्षणाचा मुद्दा आणि सर्वांना एकत्रित शिक्षण मिळावं यासाठी प्रयत्न करणारा हा लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांचे हे वंशज आहेत आणि त्यांची ही परंपरा आज देखील छत्रपती संभाजीराजे, युवराज छत्रपती मालोजीराजे आणि श्रीमंत छत्रपती शाहू महाराज हे चालवत आहेत. काही दिवसांपूर्वी भारतीय जनता पार्टीने संभाजीराजेंना खासदारकी दिली होती, त्यावेळी अख्खं कोल्हापूर हे वाड्यावर लोटलं होतं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी.
निश्चित. रणजित, आरती सुरू झाली, आपण ऐकूयात.
रणजित, ज्याप्रमाणे दहीहंडीमध्ये फोडलेल्या हंडीचा एक छोटासा तुकडा घरी घेऊन जावा आणि आपल्या घरी दह्या दुधात वाढ होते, सुबत्ता येते, अशी एक भावना आहे भाविकांमध्ये. तशीच तमाम कोल्हापूरकरांमध्ये एक स्वाभाविक भावना आहे की हे मानाचं सोनं आपल्या घरी असावं.
निश्चित मिलिंद, नवरात्र उत्सवामध्ये पंचमीला कोल्हापूरच्या त्रिंबोली यात्रेमध्ये कोहाळ पंचमी होते. ते कोहाळ पंचमी फोडल्यानंतर तो तुकडा आपल्या घरी यावा, आपली भरभराट होते, सुख शांती लाभते, ही जी प्रथा चालत आलेली आहे त्याच पद्धतीनं दसरा चौकामध्ये हा जो शाही दसरा होतो यामध्ये जे शमीचं पूजन होतं आणि राजघराण्याच्या हस्ते त्याचं पूजन झाल्यानंतर त्यातला एक भाग आपण आपल्या घरी घेऊन जाण्यासाठी खरं तर कोल्हापूरकर इतक्या मोठ्या संख्येने येत असतात.
हो,
आपली भरभराट हो आणि सर्वांना सुख शांती समाधान लाभो ही प्रार्थना एकमेकाला शमीचं पान देऊन ही शुभेच्छा देत असतात. आत्ताच कोल्हापूरचे जे राजघराण्याचे
निश्चित रणजित, आपणही तमाम महाराष्ट्राच्या जनतेकरता हीच प्रार्थना करूया आणि हीच दृश्य बघत ब्रेक घेऊयात की महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला हे सीमोल्लंघन हा दसरा सुख, शांती, समृद्धी, आरोग्य आणि भरभराटीचा जाव. रणजित, धन्यवाद.